इथं नारळ आहे, बघू काय.
हो हो माझा एक
त्या दिवशी काय खेकडे भेटली नाही.
त्या हो आज हो, रात्री आलेलो पकोल्याना.
मी उठला नाही भेटत.
निस्ता उठला एक पण भेटला पकोलीत.
अरे रावळ दे संपशील मेला.
मी जायचा भेटत.
अरे बाबा बिमार मी.
मी पण बिमार आहे भाई. आरामात आरामात.
काय जाऊ दे.
नारला बिलाची नको.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज ना आपण आलो खाजनामध्ये मच्छीला. पाऱ्या लावलो पोराने, मगाशी लावलेलं, दुपारी सकाळी लावलेलं. तिथे आता नारळ बिरळ खाल्लंय बघ. आम्ही आता आलोय, अजून येतोय भरपूर जण आहेत, लय लावलेलं आहे फाऱ्या. बघूया आता मच्छी किती भेटते. तर चाललोय आतमध्ये, बिल्डरचे चौकोन आहेत, तर आपण लावतोय फाऱ्या, लावलेला आहे म्हणजे. चला तुम्हाला पुढे दाखवतो.
या Abhishek.
पाणी पाहिजे बऱ्या.
तू दमू नको प्रकाश. अमोल भाई, मामाचा काहीतरी क्वार्टर आण.
हा.
एक एक नंबर 90 तरी आण. पाणी तुला
आताच उलटो आहो काय.
आधी आलं तरी आलं ते. आधी आधी ते.
आताच उलटो आहो.
हे काढता.
बट्टी घर या कॉर्नरला आहे ना?
ते गोई बघ.
कुत्रा मिळाला. बाहेर
ते नॉनस्टॉप आहे.
रे पाव जोड लावड्या.
अरे ए भाई, टी शर्ट धुवून ठेवलीस?
कुत्रा मिळणार.
हो, तुका ठेवा दिली म्हणते तसं.
नंतर तुकडं घातलं ना. ते भाई, ह्याचा व्हिडिओ काढा ना.
दे दे.
नको तो YouTube. ते
तुझा मोबाईल पडत.
हाताला दगड लागला तू समोरचे.
हे मॅडम तिकडे पाणी आणा.
वाटतानी.
अरे वाडका बांधवा गेलाय.
तो पाय बघ काय आता.
ते आम्हाला आहे ना.
ते पोरगं बॉल लय झाले रे.
अरे.
आता जरा इथं खेकड्यांची बिला बघते. हात धुतलेला आहे का त्यात? तर पकड. ज्याला जरासा आहे, हात पण नाही जात त्याच्यात. काय नाही पाहिजे, जरासा बिल आहे, हात पण फिरत नाही जास्त. विकीला दाखव. त्याला पण किती तिकडे बायलेला काय नाही आहे. मरू दे, काय भेटत नाही. आता जाऊ तिथं, पाणी आपलं उपसून झालंय, तिथं जाऊया. आता बघूया इथं किती मच्छी आहे. हाय, चला तिथं जाऊया आधी. तिथं हाय वाटतंय, पारका असेल, जवळ आहे म्हणजे. तुझ्या ते पण काय आलो आलो. आई सोडली चल. ठीक आहे. हाय मिळालाच राड. चला आता इकडे. आई सोडली. पालवीची कत लागली. चला
अरे
चालू घेऊ. चालू काय येऊ काय?
वाघ कसला इथं?
कोलबी आहे. आई सोडली.
आमचं चार आहे.
तुला दाखव इथं.
ए मन यमन खंची दे.
तुला दाखव.
ए यमन, अरे लावड्या खंची पाय खंची दे बोल. अरे ही दे ना.
कुठं हाय?
ही काय?
मच्छी भाई, मच्छी भरपूर आहे.
ए तू भाई.
हे त्याच्यात टाकूस ना, त्याच्यात टाकूस ना.
अरे पाया पकड. काय होई तू पाणी दे, कोणी पकड पकडून दे यमन.
उभे राहा,
आयुष्य
ए तू दे ना लवकर.
पाणी दे.
हा काय
तुमच्या आटलाय साप.
कॅन ए तो टाक लावला चावल तो.
सगळं आटलाय सगळं.
ह्या कोलबे बिलबे घेतो का काय?
नाही.
ए टाटा तिकडे पकडायला तिकडे पण येतो.
बंद करू.
हा बंद करता वरती दे.
आता मैं अभी 5-6 बॉटल लेके आता हूँ, फिर मेरा हो जाएगा कॉलेज.
पायात बघ, पायात. या पायात, या पायात, या पायात गेली बघ. या इथल्या पाण्यात, पाण्यात हा.
अजय दा ना तिकडे
हो ना, बस झाला. त्या बाजूने लिफ्ट घे, उपटा घ्या रे.
त्यातला एक दे.
बंटी पहिला जोर मारील, बंटी पहिला जोर मारते ना लगेच होतं काम.
नाही भाई, माझी अरे ह्या पायात आहे मी घेतो.
झाला मी मेलो असतो.
आणि
काय
इकडे आता या दुसऱ्या चौकोनात आले हो. मग त्या तिथं होतो तिकडं तिकडं पण आज डबका डबका आहे, त्याच्यात होती मच्छी लय. तिथनं आणली, आता इथं बांध बिंध घालते हो. हे बघा बांध, हे बघ तर माखले हो शिकला नाही जे बहीण.
बंटीने पहिला जोर मारलेला आहे उपसण्यासाठी.
बंटीने घेते सुरुवात केली बंटीने आता.
आता बघूया किती आठवत आहे.
केली सुरुवात, इथं जाऊ दे खाली.
मला तर वाटतं आता जेवायला मागेल तो. ते हे जे प्लास्टिक खाली कर, प्लास्टिक वाली खाली कर. सध्या उपसाची सुरुवात झालेली आहे. मनोज आणि बंटी जोर मारत आहेत. बघूया किती उपसत आहेत.
सोन्या आणि बकासूरची जोडी.
मला तर वाटतं आता जेवायला मागतील दोघा जण.
ए, ए, सोन्या आणि बकासुराची जोडी, पिल्लाराची जोडी. जो
बघूया आता कसं उपसतात फटाफट. मला तर वाटत नाही दुसऱ्यांना देतील, दोघांना उपसून टाकतील. नंतर पर्या बोलतो मला एनर्जी उठले आता. नुसता खाजवत आहे.
नाच करते काय यालाच लागतंय, नाच करते काय यालाच लागतंय.
मला तिथं काही सोडू नका, त्याला येऊ द्या. पाणी
काय करणार
नाच करते काय यायलाच लागते. आता म्हणून बोललेलं आहे, आता बघूया किती उपसतंय. परीच पकडल्या ना भावानी जाल्यातली.
ए पर्या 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 झालं नीट कर इकडचा आवक हेमंत ना झालं नीट कर.
करते काय यायलाच लागतंय. बारी खतरनाक मारलेली आहे म्हणून मी कोणा खुश आहे मच्छी बघून.
अरे पतल्या, ए सूर्या, ती बघ, ती बघ, ती बघ, उड्या मारते आतमध्ये लावड्या.
साईड अरे हो हो
अरे बाजू.
ही दाखव. जाल्यात पण जाम गेले ना मेंढर, जाल्यात पण गेले. आतमध्ये जाऊ का संध्याकाळी बघूया.
आजचा हा खास टॅग आहे 2025चा. 3 खांडका जर होतील पकड.
आय झोके लुक्का मारू नको कुठं पण.
आय तो रास मच्छी आहे, रास
आई आई नाही.
नाही नाही नाही
लय ढोरासारखी आहे.
मालांडा मालांडा.
धर ये. अरे इथं पायात लय
ही बघा.
लिपो लिपो बैल आहे मिठो मिठो आहे
ये हात काढ. कुठे गेला साप?
पाणी येतंय काय? पाणी लिप ना, पाणी लिप ना.
मिठो कोणता साप आहे रे?
मालांडा.
दाखव इकडे.
टाका उचल.
ए थांबा, ए ए थांबा, मी बोलता काहीतरी.
मागे वरती पकड, काय नाही होणार.
ए अरे मी बोलता काहीतरी.
या उचल चल. या आम्ही या उचला टाका त्याच्या आई सोडते.
ए चिखल घे म्हणा, चिखल घे. ए चिखल घे अभि. नको चिखल आता कशाला?
ए, पाणी आहे ना.
पाणी येतंय.
आगे ए, टाक या टाकल्या.
काय झालं कुठला इकडं पाठी लावायला लागेल.
हे त्या उचल त्या बॉल.
अगे थांबला रे.
अरे तो हे कारखाना जामच आहे.
कुठे गेला तो?
अरे मच्छी की ही.
बादली कशी आहे इथे ठेवली त्यासाठी जरा उचल.
आई जाऊ दे. ए, ए, उपस चल.
नाही काय करणार.
पिशवीत टाक ते बाहेर. हे मामा टाक.
पाणी देतो तू भरून ठेव बाहेर.
गेला तिथे काय?
जाम करकंद आहे.
म्हणजे ते
गोळ्यानं ह्या कमी कमी
तो आला ना.
मध्ये आहे का नाही?
चिखलात आता दबला असेल तो.
अरे माझ्या इथं पाय गेले, पाय गेले.
पाणी सगळा खाली गेला ना सगळा भेटेल.
आरामात आई होईल आता लवकर
बंटी आणि आरामात करणार आहे, बंटी एकटा खाली करणार आहे.
काय एवढा बाहेर पडतो तरी
मनोज, हे तिकडे पाठी आहे. हे पाय दबले तिथं दोन दोन आहेत, दोन दोन पाय दबले.
हा वैता वैता
हा ना.
बाली भरले.
ए श्री, बालदी घेऊन ये इकडे.
पाय साईडला ना आलटी.
पांडा धर.
तो जाईल भावा.
हलती बिलती कुठला मध्ये येतात त्याला?
उचल त्याला मालांडा.
हा लय मोठं आहे ना.
बॅडमिंटनच्या पाय
अरे आधी पाहिजे आधी. धरे घेते ते.
काय सुरेश ढोरा घेत नाही.
सारंगी सूर नदी भिनला.
तो आहे बघ काय कर.
हे चिखलातून उभा करा, चिखलात गेला घुसलेले असते.
आता मंग्याला रापा सांगताय. ए साप भेटला तो.
मालांडा पण गेलाय. आबा इथनं उचलत उचलत गेलाय. हो,
साप.
अभि
नाही काय
नाही भेटला अजून.
काय
चिखलात गेला असेल.
तो चल.
होय, मनोज मनोज पाहिजे बाय त्या कोपऱ्यात.
हा, थांब जरा. बघा बघा.
पकडा रा पकडा आता.
घे पकडा पकडा.
हे पकड सूर्या.
बरं
या आणि बादली आणली श्रेया, आणि इकडे.
साईड हो.
बरं, पकड नको बोले गेला मला.
ए बादली तिथे घे चल. बाई राप.
माणूस
जाऊ दे मला.
पहिला कधी नाही येते.
साईड हो ना.
टाकतील ह्याच्यात.
आता
असं वरणा ट्राप ना पहिला.
हे रे सूर्या बिर्या टाकतील ह्याच्यात. घातला टीप, घातला टीप.
अरे ह्यातला पाणी वाचव.
टाकतील ह्याच्यात.
म्हणजे माझा बाजूलो.
टाकायचे त्याच्यात.
मग यांचे टाक, त्याच्या टाकतो ना बादली आहे.
आज टाकलाय मी.
अरे या जाल्यात बघ किती आहेत.
चल.
असू दे.
मालांना काढ ना अभि.
काय अरे तू गेला काय तू घ्या रापा लवकर.
चिखलात गेला असेल.
तो नाही आवाज बुजरे काय.
त्या बघ.
आता तर राहिले त्या बघ. भरती लागली रे दुसरी.
हा?
नाही नाही, ऊनच तसं आहे तो.
हे पण घे.
चला पुढे घ्या पुढे घ्या.
हे बघ, हे बघ, उचल.
ही बघ, बघ कसली मोठी.
पण टाक.
ए झाला उचला, चला झाला उचला.
पाहायला भेटलं वाटतं. चल लय हसू येते रे. तुला जाला उचलायलाच लय मेहनत आहे दगड बघ.
अरे एक पकडा बी.
हे चल चाला असं.
अरे मंग्याने टाकले.
एक साईड पकडा.
टाकतील ह्याच्यात.
ए अरे गोळ्या हे पकडा ना ह्याला.
आता हे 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 थांब, बाहेर जायचं काढून घ्या.
ये बाई.
हा, हा,
चल टाक याच्यात.
ये पकड.
जाय.
ते नको कारखांड.
लावड्या मच्छी
ए सूर्य, साईड हो, साईड हो.
पहिल्या दगडाचं कार.
हे थांब थांब म्हणून सगळा ह्याच्यात आहे माल मटेरियल.
काय बघितला? ए,
झाला बघ.
भूय आहे काय काकंडा
या पिशवीवर त्याच्यात.
आता फायनली गावात आलोय. मच्छी विच्छी भरपूर भेटली. खूप टाइम सुद्धा झालाय. पोरं आपले आहेत पुढं मच्छी वाढ म्हणजे आता काढलेत, वाटण्या घालतात आता. लय जाणार.
त्याला वाटलं तिकडे जाम भेटेल ना, तर काय गेलं लगेच.
त्याला माहित होता तेवढी मच्छी भेटेल.
जाम लावलेलो
खाजन आणलंय मच्छी खाता.
नाही वारवत काय.
10 मिनिटात एक एक टोकून उपशीत होतो एवढी जाणार.
तो नाही तुझा आपला मोबाईल.
बाबू घे, तुला पाहिजे तर.
ते नको, असं राहू दे.
तुमचं मी तर एक
इथं कर बघ किती जण आहेत ते.
किती आहेत?
याला
या अशा आपल्या इथे वाटण्या घालून घेतात अशी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 वाटण्या आहेत.
गाली दे रहा है.
अजी क्या बोल रहा है?
ये जी गाली दे रहा है.
क्या बोल रहा है?
बोल रहा है.
व्हिडिओ काढली कुठे अजिबात?
घ्या घ्या भरा. शेवटला राहतील ते घेऊ. तर फायनली प्रत्येकाला बघा किती आहे. व्हिडिओमध्ये कमी दिसत असेल पण भरपूर आहे. प्रत्येकाला एवढा एवढा असा वाटा आला आहे. तर फायनली एक सगळं झालं, वाटण्या बिटण्या घातलेत पोरांनी, सगळ्यांच्या घरात मच्छी पोचली. आता जाऊन फ्रेश वगैरे होऊन आजचा व्हिडिओ संपवूया. ओके, सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून असे ब्लॉग येत राहतील. सो चला, भेटू नंतरला.